शेतकऱ्यांना दिवसा वीज द्या, अन्यथा शेतकऱ्यांचा आक्रोश मोर्चाचा इशारा. येवल्याच्या ग्रामीण भागात रात्री दिला जाणारा कृषी पंपाचा वीज पुरवठा बंद करून दिवसा वीज उपलब्ध करून द्यावी, अशी मागणी स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं करण्यात आली. रात्री शेतात पाणी देताना बिबट्या आणि सापाच्या धोक्यांमुळे शेतकऱ्यांचा जीव धोक्यात येतो. दिवसा वीज पुरवठा न केल्यास वीज वितरण कंपनीवर शेतकरी आक्रोश मोर्चा काढणार, असा इशारा स्वाभिमानी रिपब्लिकन पक्ष व शेतकऱ्यांनी दिला आहे.
आज आम्ही माननीय तहसीलदार साहेबांना लेखी निवेदन दिलेलं आहे आणि आमची मागणी हीच आहे की रात्रीचा शेतीसाठी केला जाणारा जो विद्युत पुरवठा आहे तो रात्री न देता आमच्या कृषी पंपासाठी दिवसा विद्युत पुरवठा द्या. एक तर तालुक्यामध्ये जर पाहिलं आपण, बिबट्या मोठ्या प्रमाणात आलेले आहेत, एकीकडे सापाचं प्रमाण वाढलेलं आहे आणि आमचा जीव मुठीत घेऊन आमचा शेतकरी, आमचा बळीराजा रात्रभर थंडीमध्ये काकडत जर आपल्या पिकाला पाणी देत असेल तर याच्यासारखं दुर्दैव कोणतं? आणि म्हणून आमची मागणी आहे का आम्हाला रात्रीचा तो विद्युत पुरवठा नको आहे, आम्हाला दिवसा विद्युत पुरवठा द्या. जर कदाचित आमच्या स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाच्या निवेदनाची दखल जर शासनाने घेतली नाही तर मंगळवारी 16 तारखेला त्या विद्युत कर्मचारी कंपनीवर आमचा शेतकरी आक्रोश मोर्चा आम्ही काढल्याशिवाय राहणार नाही, हा आमचा इशारा आहे.
Star 2 Maharashtra News मुख्य संपादक शाकीर शेख, येवला.